मकावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये लष्करी अळी पडली होती. म्हटलं आता जर स्प्रे नाही घेतला तर मका बघायला देखील शिल्लक राहणार नाही. मग लगेच दुकानामध्ये जाऊन प्रोपेक्स एक्स आणि इमामॅक्टिनचा स्प्रे आणला, बादलीमध्ये टाकला आणि बादली थेट गाडीला अटकावली. फवारा मारण्यासाठी रात्रभर चार्जिंग केलेला पंप सोबत घेतला आणि पाठीला टांगला. आपल्या पल्सरला किक मारली आणि थेट निघालो ते शेताकडे. शेतामध्ये जाऊन औषधांची बादली घेतली आणि थेट निघालो मकाच्या तुकड्यामध्ये. तिथं गेल्यावर लक्षात आलं की आज काय आपलं खरं नाही, कारण की पूर्ण दोन एकर फवारणी स्प्रे मारायचा होता. फवारा मारायला सुरुवात करायचीच होती, परंतु फवाराचं हे दांडकं काय माझ्याच्याने निघत नव्हतं. म्हटलं अरे यार याला काय करावं, पण कसं बसं ते बिचारं निघलं. मग लगेच फवाराचे झाकण खोलून घेतलं. म्हटलं टाकीमध्ये काही अगोदरचं औषध तर नाही ना, ते बघून घेतो आणि ही जाळी साफ करून घेतो. लगेच दोन्ही औषधं एकत्र केले आणि दोन्ही औषधं एकत्रितपणे व्यवस्थित हलवून घेतले, जेणेकरून चांगला इफेक्ट येईल.
शेत
जवळच असल्यामुळे पाण्याचं काही आपल्याला टेन्शन नव्हतं. लगेच पाईप घेतला आणि टाकी भरून घ्यायला सुरुवात केली आणि बादलीमध्ये जे दोन औषधं आपण एकत्रित कालवले होते ते व्यवस्थितपणे टाकीमध्ये टाकून घेतले. आणि मग काय, दाबलं ना फवाऱ्याचं बटन आणि झाला फवारा चालू. वीस लिटरची फवाऱ्याची टाकी एकट्यानेच कशी बशी उचलली आणि थेट चालू केला स्प्रे द्यायला. मकाला कालच पाणी दिलं होतं, त्यामुळे प्रचंड चिखल होता आणि त्यामध्ये खूप पायी सरकत होते, परंतु तरी देखील माघार न घेता मी स्प्रे चालूच ठेवला, कारण शेतकऱ्याची एकच इच्छा असते, काही झालं तरी पीक आपलं चांगलं आलं पाहिजे. फवारणी करतच होतो तेवढ्यात पायामध्ये काटा घुसला आणि तो प्रचंड दुखत होता, परंतु त्याकडे लक्ष देण्यासाठी माझ्याकडे अजिबात टाईम नव्हता, कारण की अजून खूप फवारणी बाकी होती. मग काय, लगेच पाण्याने टाकी भरून घेतली, औषध टाकलं, टाकीचं झाकण बंद केलं आणि परत एकदा निघालो फवारणी देण्यासाठी. फायनली दोन एकर मकाला फवारणी देऊन झाली होती आणि ही फक्त शेवटची पट्टी होती. ही शेवटची पट्टी देखील स्प्रे मारून घेतला आणि मग तिथे मोकळ्या पट्ट्याला असलेल्या बाटल्या, कागद आणि प्लास्टिक उचलायला सुरुवात केली, कारण की हे जर मातीमध्ये गेलं प्लास्टिक तर हजारो वर्ष लागतील यांना विघटन होण्यासाठी. मग काय, लगेच सन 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 करून सगळ्या बाटल्या प्लास्टिक उचललं आणि बादलीमध्ये टाकलं. बादली साईडला ठेवली आणि आधी म्हटलं चिखलानी भरलेले पायी धुवून घेऊ. पायी धुवून घेतले आणि आपली बादली घेऊन निघालो ते थेट घराकडे. घरी आल्यावर लगेच त्या मोकळ्या बाटल्या जाळायला टाकल्या आणि व्यवस्थितपणे त्यांना जाळून घेतलं, म्हणजे कसं त्या कुठे इकडे तिकडे उडणार नाही आणि प्रदूषण होणार नाही. जर तुम्हाला या शेतकऱ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.